आणि शासन स्तरावर त्यांच्या मागणीच्या अनुषंगाने देखील पाठपुरावा करण्यासाठी त्यांना मी आश्वासित केलं. या मुलांची गैरसोय व्हायला नको म्हणून यांना शक्य होईल तेवढ्या प्रायव्हेट गाडीने, माझ्या स्वतःच्या गाडीने पाठवण्यात आलं.
बस अभावी विद्यार्थ्यांचे हाल, आमदार मंगेश चव्हाणांनी तासाभरातच समस्यांचा केला निपटारा. वेतनात वाढ करण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी एस टी कर्मचाऱ्यांनी आजपासून संप पुकारले आहे. त्यामुळे बस सेवा ठप्प झाली आहे. अशात ग्रामीण भागातून दररोज हजारो विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी शहरात येत असतात. मात्र या संपामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत असल्याचे कळताच आमदार मंगेश चव्हाण यांनी लगेचच चाळीसगाव बस स्थानक गाठले व विद्यार्थ्यांचे होणारे हालविषयी जाणून घेतले. तदनंतर आगार प्रमुख व कर्मचाऱ्यांशी संवाद साधून ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या माध्यमातून आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी शासकीय स्तरावर पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही आमदार मंगेश चव्हाणांनी यावेळी दिली व त्यानंतर तासाभरातच ही समस्या त्यांनी मार्गी लावली. तत्पूर्वी आमदार मंगेश चव्हाण यांनी स्वतःची गाडी व इतर खासगी वाहनांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांना आपल्या घरी पोहोचवण्याची व्यवस्था करून दिली. पहा याबाबतचा विशेष वृत्तांत.
मला सकाळी सहा वाजेपासून पोरांचे फोन चालू झाले होते की आमच्या बसेस येत नाही वेळेवर, आणि आता स्वतः चाळीसगाव बस स्थानकात येऊन संबंधित जे आंदोलन कर्मचारी होते यांच्याशी संवाद साधला, त्यांना विश्वास दिला, त्यांचं बोलणं सन्माननीय गिरीश महाजन साहेब मंत्री महोदयांशी बोलणं करून दिलं आणि शासन स्तरावर त्यांच्या मागणीच्या अनुषंगाने देखील पाठपुरावा करण्यासाठी त्यांना मी आश्वासित केलं. याच सोबत या आता या मुलांची गैरसोय व्हायला नको म्हणून यांना शक्य होईल तेवढ्या प्रायव्हेट गाडीने, माझ्या स्वतःच्या गाडीने पाठवण्यात आलं आणि लवकरात लवकर तासाभरात ही व्यवस्था सुरळीत करण्यासाठी डेपो मॅनेजरांना आम्ही चर्चा करून कर्मचाऱ्यांनीही मान्य केलं की आंदोलन करत असताना विद्यार्थ्यांचं नुकसान व्हायला नको म्हणून विद्यार्थ्यांची गैरव्यवस्था होणार नाही म्हणून त्यांनी मोठेपणा दाखवला. तासाभरात ही सगळं व्यवस्थित सुरळीत करणार आहोत.